सकाळी तासगाव आणि आता कौटे मध्ये चक्का जाम झालेला आहे सरकारला जाग असं वाटतंय का शंभर टक्के सरकार या गोष्टींचा विचार करावा यासाठी चक्का जाम झालंय लोकांनी आपल्या दृष्टीनं जो त्यांच्यावर आसमानी संकटाचं मोठं संकट आलेलं आहे त्या सगळ्या बाबींचा सरकारला जाग यावी सरकारला विनंती करावी आणि सरकारने दिलेला शब्द पाळावा यासाठी हा चक्काजाम आंदोलन केलेला आहे यामध्ये शेतकऱ्यांच्या वर आलेल्या या संकटाला सातबारा कोरा केल्याशिवाय कोणताही पर्याय नाही अतिवृष्टीमुळे आणि अवकाळीमुळे पिकांचे झालेले जे पंचनामे आहेत ते लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर दिवाळीपूर्वी पैसे यावेत या दोन्ही मागणीसाठी हा चक्काजाम आंदोलन करण्यात आलेला आहे सत्ताधारी एक ही आमदार असेल जिल्ह्यातला या या प्रकारे शेतकऱ्यांच्या बाजून उभं राहायला तयार नाही मी मगाशी तासगाव त्या गोष्टीचा उल्लेख केला की शेतकऱ्याचा आवाज हा फार बारीक होत चाललाय शेतकऱ्याचा आवाज हा क्षीण होत चाललाय आणि प्रत्येकाला अशी भीती आहे की भी मी सरकार विरोधी भूमिका घेतली तर कसं तर आम्ही सरकार विरोधी भूमिका म्हणण्यापेक्षा शेतकऱ्याच्या बाजूची भूमिका घेऊन लढायला तयार आहे त्यामध्ये सगळी माणसं या जिल्ह्यातली कालांतरानं आपल्याला दिसून येईल कि या शेतकऱ्यांच्या बरोबर तीही माणसं खांद्याला खांदा लावून लढताना त्याला पाठिंबा देताना आपल्याला दिसून येईल जगताप साहेब या ठिकाणी आल्या त्यांनी भावना व्यक्त केल्या तेव्हा या तालुक्यात गोरपडे साहेब असतील पलीकडे आमदार असतील या तालुक्यातले आमदार असतील कोण राज्यमंत्री असतील पूर्वीचे कोण मंत्री असतील ही सगळी माणसं उद्या शेतकऱ्याच्या बरोबर राहतील कुणीतरी ते धाडसानं सुरुवात करावी लागते आणि आपल्या राजकीय जीवनाचा अंधार समजून आम्ही सगळी मंडळी कामाला दिवसापूर्वी सुद्धा विद्यमान आज या तुमच्या सोबत आहेत विरोधकांना एकत्र करताय का तुम्ही असं काही नाही जगताप साहेब हे बघा समज समज आपतात इलेक्शन संपल्यानंतर महिन्याभरात त्यांची माझी भेट झाली आम्ही एकमेकाला भेटलो समज गैरसमज दूर झाले एकत्र काम करणारी माणसं आहेत ते माझ्यापेक्षा राजकीय दृष्ट्या सिनियर आहेत काही गोष्टी माझ्याही चुकल्या त्यामुळं त्या त्या वेळेला ते घडून वे गेलेलं असतं तेच डोक्यात घेऊन समाजाचं हित होत नाही म्हणून मगाशी मी गोरपडे साहेबांचं नाव घेतलं जगताप साहेबांचं नाव घेतलं अन्य काही माणसं असतील सगळे आम्ही एकत्रितरित्या शेतकऱ्यांचा लढा उभा करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करणार आहे आघाडी नाही आम्ही राजकारणासाठी नाही शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत मी मगाशी सांगितलं आत्ताही सांगितलं आजही सांगतो आत्ताही की आमदारांनी या सगळ्या भूमिका करत असताना शेतकरी हा डोळ्या पुढे ठेवून आपण सगळी काम करण्याची भूमिका आम्हीही मांडली त्यांनी केलेल्या उपजनाशी आम्ही कधीही त्याबद्दल नाही केलेली नाही आम्ही आज ते कुठतरी दहा बारा दिवस नव्हते गेले होते, होते असं कळतंय पण आम्ही सगळ्या मंडळामध्ये जाऊन सगळ्या कृषी अधिकारी सगळ्या तलाठी सगळे कृषी सहाय्यक या सगळ्यांना भेटून जास्तीत जास्त गरीबातल्या गरीब, गरीब शेवटच्या माणसापर्यंत ही सरकारची येणारी मदत पोचवा असं आग्रहानं फिरून सांगितलेलं आहे त्यामुळं हा श्रेयवादाची लढाई किंवा स्पर्धेची लढाई अजिबात नाही आता लढाई ही शेतकऱ्यांसाठी का आहे काय हे आज मी सांगू शकत नाही पण शेतकरी जेव्हा उभा राहतो त्यावेळी त्याच्या यावं लागतं निश्चित आहे लोकसभा निवडणुकीमध्ये तुमच्या बाजू